दमानी नगर भागातील ह.भ.प. आप्पाबुवा सावळकर उद्यानामध्ये राजमाता जिजाऊ यांचे स्मारक उभारण्यासाठी शिवप्रेमींनी एकमुखी ठराव केला आहे. रविवारी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या भागातील 5 ते 6 शिवप्रेमी मंडळाच्या नूतन पदाधिकारी निवडीसाठी प्रथमच सामूहिक बैठक घेण्यात आली. या बैठकीत उद्यानात राजमाता जिजाऊ यांचे स्मारक उभारण्याचा ठराव करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक अरुण घुले बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी अरुण घुले आणि वामन वाघचौरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर नवीन पदाधिकारी निवडण्यात आले. सोलापूरचे ज्येष्ठ साहित्यिक मारुती चितमपल्ली आणि मराठी सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच सावळकर उद्यानात राजमाता जिजाऊ यांचे स्मारक असे एकूण 3 ठराव ज्येष्ठ कार्यकर्ते हेमंत पिंगळे यांनी मांडला. पहिल्या 2 ठरावाला सर्वांनी टाळ्यांच्या गजरात अनुमोदन दिले, तर राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाच्या ठरावाला सर्व शिवप्रेमींनी हात वर करून अनुमोदन दिले.
आपल्या आचरणातून, कृतीतून दाखवलेली आहे. आज मंत्रिमंडळ जे आहे, राज्यात असेल, केंद्रातलं मंत्रिमंडळ असेल, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या देशाला खऱ्या अर्थानं 16व्या शतकातील अष्टप्रधान नेमून, मंत्रिमंडळ नेमून लोकशाही काय असते ते लोकशाही आपल्या या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांची देण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली आहे.
ज्येष्ठ कार्यकर्ते सुनील खटके यांनी सुद्धा राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकासाठी सर्वांनी एकत्र येऊन स्मारक पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्याचा शब्द दिला. राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकासाठीचा ठराव सोलापूर महानगरपालिकेकडे देऊन त्यांचा पाठपुरावा करण्याचे सुद्धा सर्वानुमते ठरले. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षीप्रमाणे यंदाही जल्लोषात साजरी करण्यासाठी प्रभाग 6 मधील दादर विभागातील शिवजन्मोत्सव मंडळाने जोमाने तयारी सुरू केली.
प्रतिष्ठानकडून मला बोलण्यासाठी संधी दिली त्यासाठी सर्व मान्यवरांचे आभार. त्यानंतर दादर विभागातील जे आपण हा निर्णय घेतला आहे की सार्वजनिक मिटिंगचं एकत्र केलं, त्याचप्रमाणे मी एवढा मोठा नाही की आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझी एक इच्छा आहे की आपल्या भागामध्ये एखादं शिवमंदिर झालं तर सोलापुरातील पहिलं शिवमंदिर होईल. असं काहीतरी आपण सगळ्यांनी मिळून केलं तर अजून ते आपलं पूर्ण महाराष्ट्रात नाव होईल. असं काहीतरी केलं तर अजून चांगलं होईल. त्यानंतर आता सांगतो आपल्या मंडळाची लिस्ट. हा शिवजन्मोत्सव 2025 राजेश्वर छत्रपती प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष विजय सरकार घुले, यावर्षी उत्सवाध्यक्ष म्हणून वैभव भैया जगताप यांचं नाव सुचवलेलं आहे.
उपाध्यक्ष म्हणून समर्थ पवार आणि सतीश पौळ. खजिनदार दिनेश पुकाळे, राहुल जगताप. कार्याध्यक्ष प्रशांत घुले, विराज क्षीरसागर. आणि सल्लागार म्हणून सर्व मान्यवर.
या पार्श्वभूमीवर गवळी वस्ती तालीम संघ, धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान, जय बजरंग तरुण मंडळ, लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्था आदी मंडळाचे नूतन पदाधिकारी यावेळी निवडण्यात आले. या बैठकीला महादेव गवळी, शामराव गांगर्डे, विजय घुले, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, बाळासाहेब घुले, शेखर कवटेकर, ईश्वर अहिरे, बाळासाहेब गवळी, बालाजी चराटे, विष्णू जगताप, बबलू जगताप, बजरंग कदम, बजरंग घुले, जगन्नाथ शिंदे, जगन्नाथ भोसले, अरविंद गवळी, अशोक बनसोडे, श्री काशीद, प्रशांत भगरे, लखन कारंडे, सुरेश मस्के, बिट्टू शिंदे, दादा गांगर्डे, गुरु खटके, सूरज सांगळे यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंकर घुले यांनी केले.